व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि इथे समोर जमलेले यांना माझा नमस्कार. मी भावना Vasudha Deshmukh. तर या ह्याच्यामध्ये ग्रंथ उत्सवमध्ये काय काय किती सुंदर प्रोग्राम झाला, मी शब्दामध्ये सुद्धा मांडू शकणार नाही असा प्रोग्राम झाला हा. तर काल परिसंवादमध्ये मोहिते सरनी खूप छान भाषण केलं आणि जी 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 कांबळे सरांनी राधा आणि रूपा हिची गोष्ट सांगितली, आठवली ना? आणि बंकटपुरी या सरांनी शिवाशिव ही गोष्ट सांगितली. त्या गोष्टीपेक्षा मला त्यांची सांगण्याची पद्धत खूप आवडली. ढंगनक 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 चिक चिक चिक. ओळखा पाहू कोण? विलास सिंदीकर सर. हे तर मी प्रचंड प्रचंड आवडले, त्यांची गोष्ट मला खूप, कथा खूप आवडली. आणि मग आता मी हे कार्य साहित्य मी पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. असं येतने तो जाणावा असे म्हणणारे वि. दा. सावरकर, त्याचा खूप सुंदर सुविचार. अस्तमान होणाऱ्या सूर्याने जाता जाता अतिशय गर्वाने पृथ्वीला विचारले, मी गेल्यानंतर माझे कार्य कोण करेल? कोणीच उत्तर देत नव्हते, कारण सूर्य खूप बलाढ्य होता. पण एक छोटीशी पंती मात्र धीटपणे उत्तर देते की माझ्या शक्तीनुसार मी ते करेन. आणि आपणही अगदी तसंच या साहित्य ग्रंथ महोत्सव मी पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. रसिको, आपण चांगलं काम करण्याच्या अगोदर गणपतीची नेहमी पूजा करतो आणि अगदी तसंच मी ही कविता म्हणण्याच्या अगोदर आई या कवितेपासून सुरुवात करत आहे. आई या सर्वांना आवडता विषय, तो तुम्हालाही आवडतो आणि मला तर तो खूप खूप आवडतो. आई म्हणजे एक पवित्र नातं, सुंदर नातं आणि फुलपाखरासारखं नातं. आई आपल्यासाठी खूप खूप कष्ट करते, प्रेम देते. ऐका माझी आई कविता. आई म्हणजे पाणी, आई म्हणजे निसर्ग, आई म्हणजे पाणी, आई म्हणजे निसर्ग. माया लावते आईच, संस्कार लावते आईच, माया लावते आईच, संस्कार लावते आईच, प्रेम करते आई. आई किती प्रेमळ आहे, आई किती प्रेमळ आहे. आई माझी पवित्र, आई म्हणजे देव, आई माझी पवित्र, आई म्हणजे देव. आई माझी निसर्ग आहे, आई माझी निसर्ग आहे. आई किती छान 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 छान, फुलपाखरासारखी छान, आई किती छान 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 छान. रसिको, आमच्या लातूरमध्ये परवा बाल महोत्सव हा खूप सुंदर कार्यक्रम झाला. पहाटे पारिजातकाचा सडा पडावा आणि त्याचा सुंदर वास चहूकडे पसरावा. आ, किती सुंदर तो बाल महोत्सव, जणू आईच्या खुशीत गेल्यासारखा. त्या बाल महोत्सवामध्ये थोर समाजसेवक डॉक्टर SN Subbarao हे आले होते. मला आजोबा नाहीत ना, मग मला ते आजोबासारखेच वाटले. मग मी त्यांच्याशी गप्पा मारल्या, त्यांच्याकडून मौन संगीत शिकलं, माझ्या वह्या दाखवल्या आणि मला खूप खूप मजा वाटली. आणि म्हणूनच मला त्यांच्यावर एक कविता सुचली. ऐका माझी त्यांच्यावरची कविता. चला मुलांनो चला चला, झेंडा वंदन करू चला. चला मुलांनो चला चला, झेंडा वंदन करू चला. सुब्बाराव संगे जाऊन देशाचे आपण गीत गाऊन. सुब्बाराव संगे जाऊन देशाचे आपण.